मराठी साहित्य जगतातील प्रसिद्ध कादंबरीकार vishwas patil यांची 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षतेपदी निवड झाली आहे. हे संमेलन सातारा येथे जानेवारी 2026 मध्ये होणार आहे. परंतु ही निवड झाल्यानंतर लगेचच त्यावर वाद देखील सुरू झाला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या वादाची कारणे, vishwas patil यांची कारकीर्द आणि त्यांच्याच भावाने त्यांच्यावर केलेल्या आरोपांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्यात आपण सर्व तथ्य आणि घटना सादर करण्याचा प्रयत्न राहील. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे मराठी साहित्यिकांचे वार्षिक संमेलन आहे, जे 1878 पासून सुरू आहे. हे संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ यांच्याद्वारे आयोजित केले जाते. या संमेलनाचे अध्यक्ष हे मराठी साहित्याच्या क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती असतात, ज्यांची निवड ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. परंतु गेल्या काही वर्षात या निवडीवरून नेहमीच वाद झालेले आहेत. उदाहरणार्थ 2018 मध्ये अरुणा ढेरे यांची निवड बिनविरोध झाली होती, परंतु त्या आधीच्या वर्षात निवडणुकीत होणारे वाद टाळण्यासाठी प्रक्रियेत काही बदल करण्यात आले. यापूर्वीच्या संमेलनात राजकीय हस्तक्षेप, जातीय टिप्पण्या किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेवरून वाद झाले आहेत. उदाहरणार्थ 2022 मध्ये vishwas patil यांना आमंत्रित करण्यावरून असंतोष व्यक्त झाला होता. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या घटनेनुसार अध्यक्षपदाची निवड प्रक्रिया विकसित झाली आहे. 2018 पर्यंत ही निवड निवडणुकीद्वारे होत होती, ज्यात सुमारे 1000 मतदार जे महामंडळाशी संलग्न साहित्य संस्थांचे सदस्य आहेत ते भाग घेत असत. परंतु वाद टाळण्यासाठी 2018 मध्ये बदल करण्यात आले. आता निवडणूक न घेता एकमताने निवड होते. या प्रक्रियेचे काही मुख्य टप्पे असे आहेत, ज्यात नामांकन प्रक्रिया हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. महामंडळाच्या 4 विभागीय संस्था प्रत्येकी 3 नावे सुचवतात, मागील अध्यक्ष एक नाव सुचवतात आणि 6 नावे इतर संलग्न संस्थांकडून येतात. हे नामांकन महामंडळाच्या घटक, समाविष्ट आणि संलग्न संस्थांकडून मागवले जातात. त्यानंतर महामंडळाच्या बैठकीत या सुचवलेल्या सर्वच नावांवर चर्चा होते आणि एकमताने एका नावाची निवड केली जाते. ही बैठक महामंडळाचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडते. ही प्रक्रिया वाद टाळण्यासाठी आणि साहित्यिक योगदानावर आधारित असते. उदाहरणार्थ 2018 मध्ये ही प्रक्रिया पहिल्यांदा लागू झाली आणि अरुणा ढेरे यांची बिनविरोध निवड देखील झाली होती. आता आपण vishwas patil यांच्या कारकिर्दीबद्दल बोलूया. विश्वास नारायण पाटील यांचा जन्म हा 28 नोव्हेंबर 1959 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील नेरली या गावी झाला.
त्यांनी इंग्रजी साहित्यात MA पूर्ण केले आणि त्यानंतर महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये प्रवेश केला. 1988 मध्ये ते इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये निवडले गेले. त्यांची सरकारी कारकीर्द यशस्वी राहिली. ते मुंबईतील स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी अर्थात SRA चे मुख्य कार्यकारी अधिकारी झाले आणि नंतर तसे निवृत्त देखील झाले. परंतु त्यांची खरी ओळख ही लेखक म्हणून आहे. त्यांनी मराठी साहित्यात ऐतिहासिक कादंबऱ्या लिहून मोठी छाप पाडली. त्यांच्या प्रमुख कादंबऱ्यांमध्ये 1988 साली प्रकाशित झालेली पानिपत ही सर्वाधिक प्रसिद्ध कादंबरी आहे. ही कादंबरी पानिपतच्या तिसऱ्या लढाईवर आधारित आहे आणि तिचे हिंदी, इंग्रजीसह अनेक भाषांमध्ये अनुवाद झाले आहेत. 1992 मध्ये झाडाझडती या कादंबरीसाठी त्यांना साहित्यिक अकादमी पुरस्कार मिळाला. ही कादंबरी धरण विस्थापितांच्या समस्या आणि दलित समाजाच्या संघर्षावर आधारित आहे. इतर प्रमुख कृतींमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील महानायक, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील संभाजी, चंद्रमुखी, झांग आणि क्रांतीसूर्य यांचा समावेश आहे. त्यांच्या कादंबऱ्या ऐतिहासिक तथ्य आणि कल्पनाशक्तीच्या मिश्रणाने ओळखल्या जातात. त्यांनी कन्नड, हिंदी, इंग्रजीसह 9 भाषात अनुवादित झालेली 20हून अधिक पुस्तके लिहिली आहेत. याशिवाय त्यांनी झांग या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे, जो चित्रपट त्यांच्याच कादंबरीवर आधारित आहे. त्यांना इंदिरा गांधी पुरस्कार, आसाम जनतेचा पुरस्कार असे राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. एकूणच काय तर vishwas patil हे मराठी साहित्यिकांचे एक प्रमुख स्तंभ आहेत, ज्यांनी इतिहास आणि साहित्यिक मुद्द्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची नियुक्ती 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षतेपदी झाली आहे आणि त्यातून वादही निर्माण झालाय. आता या वादाच्या कारणांवर येऊया. vishwas patil यांची संमेलनाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर लगेचच काही साहित्यिक आणि सामाजिक संघटनांनी विरोध व्यक्त केला आहे. मुख्य कारणे ही त्यांच्या भूतकाळातील आरोपात आहेत, जे आता पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. पहिले कारण आहे भ्रष्टाचाराचे आरोप. 2018 मध्ये त्यांच्या SRAच्या CEO पदावर असताना त्यांनी निवृत्तीपूर्वी 137 फाईल्स मंजूर केल्या होत्या. यापैकी 33 फाईल्स नियमबाह्य असल्याचा आरोप आहे. या फाईल्स मुंबईतील प्रमुख बिल्डरांशी संबंधित असून फ्लोअर स्पेस इंडेक्स म्हणजेच FSI या फसवणुकीच्या आहेत. असा दावा आहे की यातून त्यांनी अब्जावधी रुपयांची कमाई केली. देवेंद्र फडणवीस सरकारने याच्या चौकशीसाठी समिती नेमली, परंतु तिचा अहवाल कधीच ठोस स्वरूपात आला नाही. हे आरोप 2022 मधील एका लेखात किंग ऑफ करप्शन असे म्हणून उठवले गेले होते. दुसरे कारण आहे घोस्ट रायटिंगचे आरोप.
Vishwas Patil यांच्या कादंबऱ्या ह्या स्वतः लिहिलेल्या नसून घोस्ट रायटर्सचा वापर केल्याचा आरोप आहे. हे आरोप त्यांच्या निवृत्तीनंतर माध्यमात आले आणि काहींनी असा दावा केला की त्यांच्या सरकारी पदाचा फायदा घेऊन त्यांनी हे असे केले. तिसरे कारण अलीकडचेच आहे. याच महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर 2025 मध्ये एका मुलाखतीत त्यांनी हैदराबाद गॅझेट बाबत बोलताना काही टिप्पण्या केल्या होत्या, ज्या SC ST समुदायांच्या विरोधात म्हणून गणल्या गेल्या. त्यांनी याबाबत जाहीर माफी देखील मागितली, परंतु काही लोकांनी हे त्यांच्या विचारसरणीचेच प्रतिबिंब म्हणून पाहिले. हे आरोप एकत्र येऊन काही साहित्यिकांनी त्यांना संमेलनाध्यक्ष म्हणून अयोग्य ठरवले. उदाहरणार्थ नाशिक संमेलनात सुद्धा असे पत्र आले होते ज्यात त्यांच्या विरोधात तक्रारी होत्या. एकूणच हे वाद राजकीय, सामाजिक आणि साहित्यिक मुद्द्यांभोवती फिरत आहेत. आता मुख्य मुद्दा आहे vishwas patil यांच्याच भावाने केलेल्या आरोपांचा. Vishwas Patil यांचे भाऊ नरेंद्र पाटील यांनी गेल्या काही वर्षात अनेकदा माध्यमातून आणि पत्रांद्वारे आरोप केले आहेत. Vishwas Patil यांनी स्वतः सप्टेंबर महिन्यामध्ये एका एक्स पोस्टमध्ये याबाबत उल्लेख केला आहे. त्यात ते म्हणतात की एका खलनायकाने त्यांच्या भावाचा फायदा घेऊन कुटुंब फोडले आणि बदनामीची मोहीम चालवली. नरेंद्र पाटील यांनी दावा केला की vishwas patil यांच्या कादंबऱ्या स्वतः लिहिलेल्या नसून घोस्ट रायटर्सने लिहिलेल्या आहेत. हे आरोप 2018 मध्ये नाशिक साहित्य संमेलनात पत्राद्वारे महामंडळाला पाठवले गेले. त्यात भ्रष्टाचार, कुटुंबातील वाद आणि लेखनाच्या सत्यतेबाबत मुद्दे होते. Vishwas Patil यांच्या मते हे सर्व एका पुरोगामी व्यक्तीच्या कारस्थानाचा भाग आहे, ज्याने त्यांच्या भावाचा केवळ वापर केला. त्यांनी असेही म्हटले आहे की या व्यक्तीने वर्तमानपत्रात 65हून अधिक बातम्या प्रकाशित करून बदनामी केली, चौकशी उभी केली आणि कुटुंब विभक्त केले. नरेंद्र पाटील यांनी सरकारी यंत्रणा, राजकीय नेते आणि माध्यमात खेटा घालून हे आरोप पसरवले असल्याचा दावा आहे. हे कौटुंबिक वाद गेल्या 15 ते 20 वर्षांपासून सुरू आहेत आणि vishwas patil यांच्या यशामुळे असूया असल्याचे ते म्हणतात. उदाहरणार्थ पानिपत सारख्या कादंबरीच्या लेखकत्वावर प्रश्न उपस्थित केले गेले. Vishwas Patil यांनी हे आरोप नाकारले असून ते म्हणतात की हे सर्व त्यांच्या प्रतिमेला हानी पोहोचवण्यासाठी आहेत. त्यासाठी त्यांच्याकडे तसे सबळ पुरावे देखील आहेत. शेवटी काय, हे वाद दाखवतात की साहित्य आणि राजकारण यांचे मिश्रण कसे वाद निर्माण करू शकतात. Vishwas Patil यांची निवड ही काहींना त्यांच्या साहित्यिक योगदानाची ओळख वाटत असली तरी काहींनी त्यावर आक्षेप घेत निवडणूक प्रक्रियेलाच फाटा दिला गेला असल्याचे म्हटले आहे.
लोकसत्ताच्या एका रिपोर्टनुसार vishwas patil यांच्या निवडीत महामंडळाच्या घटनात्मक तरतुदींना बगल देण्यात आली आहे. यात नियमांचे पानिपत झाल्याचे लोकसत्ताने म्हटले आहे. म्हणजेच नियमांचे पालन झाले नाही, त्याचे उल्लंघन झाले आहे. महामंडळाच्या घटनेनुसार म्हणजे त्यांच्या संविधानानुसार नामांकन 4 झोन्समधून येणे अपेक्षित होते, परंतु या निवडीत ते पूर्णपणे पाळले गेले नाहीत असा आरोप आहे. काही साहित्यिकांच्या मते ही निवड राजकीय दबावाखाली झाली असू शकते असे म्हटले आहे. vishwas patil यांच्यावरील आरोप हे त्यांच्या कारकिर्दीचा एक भाग आहेत. या संमेलनात हे वाद कसे हाताळले जातील हे पाहणे उत्सुकतेचे आहे.